सध्याच्या दिवसांमध्ये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं खूप जबरदस्त क्रेज आहे ना? तुम्ही सुद्धा बघून राहिले असाल आणि तुम्ही सुद्धा गुंतवणूक केली असेल किंवा तुम्हाला करायची असेल. आणि सध्या मार्केट हे डाऊन आहे आणि अशा वेळेस सुद्धा आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का, हा प्रश्न खूप जणांना पडतोय. पण मला तुम्हाला इथे सांगायला आवडेल की जे काही मार्केट आता डाऊन आलेलं आहे, let's see मागचे पाच सहा महिने झालेत कंटिन्युअसली मार्केट पडत चाललेलं आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये खूप सारे प्रोफेशनल पैसे गोळा करून ठेवतात आणि ते गुंतवणूक करण्याची वाट बघत बसतात, राईट? म्हणून खरोखर हा राईट टाइम आहे का मार्केटमध्ये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक वगैरे करण्यासाठी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी? यावर डिटेल आपण डिस्कस करणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ तुम्हाला हा शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार, माझं नाव आहे Pritam Patil, FinancialFreedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. बघा, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याचं क्रेज मार्केटमध्ये आहे आणि तुम्ही ऐकून राहिले असाल म्युच्युअल फंड सही है, म्युच्युअल फंड सही है, बट क्रेज आहे, मार्केट डाऊन जात चाललेलं आहे किंवा डाऊन आहे, मग अशा सिच्युएशनमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे की नाही, हा खूप मोठा प्रश्न आपल्याला निर्माण होतो. कारण की मार्केट डाऊन असताना आपल्याकडे जे काही सेव्हिंग असते ते आपल्याला गुंतवायला पाहिजे असं आपल्याला खूप जण सांगतात आणि आपण तेच करतो जे बाकीचे सांगतात. आपण राईट पद्धतीने स्वतः त्याचा अभ्यास करत नाही किंवा स्वतः प्रॉपर त्याचं मार्गदर्शन घेत नाही आणि गुंतवणूक करून टाकतो. म्हणून लक्षात घ्या, मी तुम्हाला एक्झॅक्टली या सध्याच्या असल्या मार्केट सिच्युएशनमध्ये सुद्धा कशा प्रकारे गुंतवणूक करू शकता म्युच्युअल फंडमध्ये याची एक्झॅक्ट क्लिअरिटी देतोय. बघा, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे वेगळे वेगळे मार्ग आहेत, तुम्हाला माहिती असेल. एस आय पीच्या माध्यमाने किंवा लमसम तुम्ही गुंतवू शकता. एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान आणि लमसम म्हणजे पाच हजारापेक्षा कितीही जास्त अमाऊंट, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार तुम्ही गुंतवू शकता, right? Systematic investment plan S I P म्हणजे काय, तर दर महिन्याला पर्टिक्युलर तारखेला तुमच्या अकाउंटमधून पैसे डेबिट होणार आणि पर्टिक्युलर जे कोणती स्कीम तुम्ही सिलेक्ट केली त्या स्कीममध्ये त्या तारखेला जाऊन पैसे इन्व्हेस्ट होणार. It is called S I P. आता मार्केट आजच्या टायमाला let's see की डाऊन आहे, मग अशा वेळेस एकदम आपण लमसम इन्व्हेस्टमेंट करून टाकायची आणि मोकळं होऊन जायचं का, तर नाही. ज्याप्रमाणे मागचे पाच महिने सहा महिने लागलेत मार्केट डाऊन जायला, त्याप्रमाणे लगेच तर ते मार्केट वरती जाणार नाहीये, लगेच मार्केट वरती जाणार नाही हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणून लगेच सर्वचे सर्व आपल्याकडे असलेली सेव्हिंग किंवा आपण गोळा केलेले पैसे लमसम गुंतवून टाकायचे का, तर नाही. मी तुम्हाला सांगतोय एक बेस्ट ऑप्शन असल्या मार्केटमध्ये सुद्धा गुंतवण्याचा, तो म्हणजे S T P, systematic transfer plan. आता तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, तर बघा, जे काही सेव्हिंग तुम्ही केलेली आहे ना, जो काही पैसा तुम्ही गोळा केलेला आहे तो पैसा काय करा, लिक्विड फंड सारख्या ठिकाणी इन्व्हेस्ट करा, जिथे तुमचा पैसा एकदम सेफ राहील. म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही ऐकलं असेल डेट फंड असतात, इक्विटी फंड असतात, तसाच लिक्विड फंड असतो जिथे तुमचा पैसा एकदम सेफ राहतो. एफ डी आर डी सारखे परतावा तुम्हाला तिथे मिळतो. आता let's see तुम्हाला पाच लाख रुपये गुंतवायचे, पाच लाख रुपये तुम्ही काय करा, तुमच्या लिक्विड फंडमध्ये गुंतवा आणि त्याची एस टी पी लावा इक्विटी फंडमध्ये, म्हणजे सिस्टमॅटिकली ट्रान्सफर करा इक्विटी फंडमध्ये. कारण मार्केट हे आता डाऊन आहे, अजून डाऊन जाईल की वरती जाईल याची क्लिअरिटी ना तुम्हाला आहे ना कोणाला आहे, बरोबर? म्हणून आता जे काही लिक्विड फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट कराल त्यातला छोटा छोटा हिस्सा, स्मॉल स्मॉल हिस्सा काय होईल, इन्व्हेस्ट होणार इक्विटीमध्ये, जसं जसं तुमचं लिक्विडमध्ये पैसे ट्रान्सफर होत जाणार. आता आपण कॅल्क्युलेशन एक सिम्पलचं करूयात. Let see, तुम्ही पाच लाख रुपये लिक्विड फंडमध्ये इन्व्हेस्ट केलेत आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की एका महिन्यामध्ये चार वीक असतात. तुम्ही वीकली एस टी पी लावू शकता, ज्याला म्हणतात सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन. आता चार वीक असतात एका महिन्यात, तर बारा महिन्यात किती वीक असणार तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला कळून जाईल की बाबा अठ्ठेचाळीस वीक असतात बारा महिन्यामध्ये, राईट? आता ह्या अठ्ठेचाळीसला काय करायचंय, पाच लाखाचा जर तुम्ही लिक्विड फंडमध्ये पैसा अमाऊंट टाकलेली आहे, डिवायडेड बाय पाच लाख डिवायडेड बाय अठ्ठेचाळीस करा, तुम्हाला महिन्याला किती, वीकली किती ट्रान्सफर करायचे याची क्लिअरिटी येऊन जाणार. दहा हजार चारशे सोळा रुपये करीबन येतात. एवढ्या रुपयाची एस टी पी तुम्ही लावू शकता इक्विटी फंडमध्ये. म्हणजे पुढच्या बारा महिन्यात तुमच्या लिक्विड फंडमध्ये तुम्ही पाच लाख रुपये जे टाकलेत ते ट्रान्सफर होत जाणार दर आठवड्याला थोडी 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 अमाऊंट. आणि असं होईल की त्यावेळेस बारा महिने झाल्यानंतर तेपर्यंत तुमचं मार्केट जे आहे ते हळूहळू रिकवर सुद्धा झालेलं तुम्हाला दिसेल. म्हणून जर तुमच्याकडे जे काही सेव्हिंग असेल, जे काही लमसम अमाऊंट तुम्ही गोळा केली असेल, तर डायरेक्ट एखाद्या पर्टिक्युलर इक्विटी किंवा स्मॉल कॅप फंडमध्ये किंवा मिड कॅप फंडमध्ये टाकून देऊन खतम करू नका. त्याला लिक्विड फंडमध्ये टाका आणि त्यानंतर systematic transfer plan S T P लावा, जे काही मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगितलंय त्याप्रमाणे, आणि त्या पर्टिक्युलर तारखेला तुमचे पैसे इक्विटी फंडमध्ये जात जातील. या नाऊ डेज मार्केट जे डाऊन आहे या सिच्युएशनमध्ये कशा प्रकारे आपण गुंतवणूक करू शकतो लमसम अमाऊंट, याची क्लिअरिटी तुम्हाला या व्हिडिओमधून जर आली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा की यस, मला S T P systematic transfer plan काय असतं याची क्लिअरिटी आलेली आहे आणि नक्कीच मी त्याचा वापर करेल. कमेंटमध्ये मी तुमचा कमेंट वाचणार आहे, राईट? सो अशाच प्रकारे चांगले व्हिडिओज बघण्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंतच न ठेवता बाकीच्या मित्रमंडळीपर्यंत सुद्धा शेअर करा. Thank you so much. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. Thank you so much.